महाबोधी विहार बौद्धांच्या स्वाधीन करा. सडक अर्जुनी तालुका बौद्ध समाज संघातर्फे तहसीलदारांमार्फत राष्ट्रपती यांना निवेदन. बोधगया टेम्पल ॲक्ट 1949 रद्द करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या स्वाधीन करा तथा भंते विनाचार्य यांच्या बेकायदेशीर अटकेचा विरोध करीत त्यांची तुरुंगातून सुटका करा या मागणीसाठी दिनांक 21 मे रोजी तालुका बौद्ध समाज संघ सडक अर्जुनी तसेच बौद्ध बांधवांच्या वतीने संबोधी बुद्ध विहार येथून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली व तहसीलदार मार्फत महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार यांना निवेदन पाठवण्यात आले. सदर निवेदनात बोधगया टेम्पल हे बौद्धांचे जागतिक वारसा स्थळ आहे. त्यामुळे बोधगया टेम्पल ॲक्ट 1949 रद्द करून महाविहार हे बौद्धांच्या स्वाधीन करावे. भंते विनाचार्य यांच्यावरील खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे. त्यांची तुरुंगातून विनाशर्त मुक्तता करावी. बोधगया येथील महाबोधी विहारात बुद्ध धम्माच्या विरुद्ध व विसंगत आचरण बंद करावे. असे कृत्य करणाऱ्या व्यक्तींवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे. बोधगया व आजूबाजूच्या परिसरातील बौद्ध स्थळांना भेट देणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना कराव्यात. बौद्ध लोकांना तथा पर्यटकांना मारहाण करणाऱ्या लोकांवर तात्काळ गुन्हे दाखल करावे, तसेच त्यांना मंदिर परिसरात जाण्यास मज्जाव करण्यात यावे, अशा मागण्यांचा समावेश करण्यात आला. या मागण्यांचे निवेदन माननीय तहसीलदार सडक अर्जुनी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार यांना देण्यात आले. यावेळी तालुका बौद्ध समाज संघचे पदाधिकारी तसेच बौद्ध विहार समितीचे पदाधिकारी, सदस्य व बौद्ध उपासक उपासिकांनी व सर्वपक्षीय पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी.